राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना राज्य सरकारनं सुखद धक्का दिलाय. भाऊबीज भेट म्हणून प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना राज्य शासनानं 2000 रुपये दिले आहेत. Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 7000 अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर भाऊबीज भेट म्हणून 1 कोटी 49 लाख रुपये जमा झाले आहेत.
Kolhapur जिल्ह्यातील एकूण 7495 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या बँक खात्यावर भाऊबीज रक्कम म्हणून 1,49,90,000 रुपये जमा झालेत. राज्याच्या महिला आणि बालविकास विभागामार्फत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या बँक खात्यावर रक्कम वर्ग झाल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुजित कुमार इंगवले यांनी दिली. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बालविकासाच्या कार्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. त्यांचा सन्मान म्हणून शासनाच्या वतीनं भाऊबीज भेट स्वरूपात आर्थिक लाभ देण्यात आलाय. त्यातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मनोबल वाढेल आणि बालविकास योजनांच्या अंमलबजावणीला अधिक गती मिळेल अशी अपेक्षा शासनानं व्यक्त केली आहे.